जिल्हा शासनाने सोयाबीन खरेदीसाठी नऊ केंद्र सुरू केली आहे. मात्र आतापर्यंत या केंद्रावर केवळ चार हजार सहाशे सात क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करताना अडचणी येत आहेत. जिल्हा शासनाने सोयाबीन खरेदीसाठी नऊ केंद्र सुरू केली आहे. मात्र आतापर्यंत या केंद्रावर केवळ चार हजार सहाशे सात क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करताना येणाऱ्या अडचणी, हमीभाव आणि खासगी दरात मोठा फरक नसल्याने अनेक शेतकरी खासगी बाजाराकडे वळल्याचे चित्र दिसून येत आहे. अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला आधार देण्यासाठी राज्य सरकारने यावर्षी पंधरा नोव्हेंबर पासूनच सोयाबीनची खरेदी सुरू केली आहे. यवतमाळ जिल्ह्यात विदर्भ मार्केटिंग फेडरेशनच्या सात आणि महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनच्या दोन अशा एकूण नऊ, नऊ हमीभाव खरेदी केंद्रामार्फत सोयाबीन खरेदीला सुरुवात करण्यात आली आहे. या नऊ केंद्रावर आतापर्यंत केवळ चार हजार सहाशे सात क्विंटल सोयाबीन पिकाची खरेदी करण्यात आलेली आहे. जवळपास दोनशे ऐंशी ऑनलाईन नोंदणीकृत शेतकऱ्यांनी आपला शेतमाल विक्री केला आहे. याउलट जिल्ह्यात तीन लाख चौदा हजार साठ शेतकऱ्यांनी ऑनलाईन पोर्टलद्वारे नोंदणी केली आहे. शासनाकडून सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमीभाव निश्चित करण्यात आला असला तरी जिल्ह्यातील या नऊ केंद्रांवर शेतकऱ्यांनी आपला शेतमाल विक्रीसाठी कमी प्रमाणात आणल्याचे चित्र आहे. खासगी बाजारातील वाढलेले दर आणि ऑनलाईन नोंदणीतील अडचणी याला कारणीभूत आहे. खासगी बाजारात सोयाबीनला सध्या चार हजार तीनशे पंधरा ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. हमीभाव आणि खासगी बाजारातील दरात मोठा फरक नसल्याने तसेच तात्काळ पैसे मिळत असल्याने अनेक शेतकरी खासगी बाजाराकडे वळले आहेत. तसेच शेतकऱ्यांना आपले सोयाबीन हमीभावाने विक्री करण्यासाठी शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करावी लागते. मात्र ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करताना विविध प्रकारच्या अडचणी येत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहे. या अडचणीमुळे आणि खासगी बाजारात मिळणाऱ्या दरामुळे शेतकरी हमीभाव केंद्राकडे पाठ फिरवीत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शासनाने ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुलभ करावी किंवा ऑफलाईन सरसकट शेतमाल खरेदी करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून जोर धरू लागली आहे.